मावा चिक्का कुठल्याच रासायनिक पेस्टिसाईडने जात नाही असं म्हणतात, कीटकनाशकांनी जात नाही, पण हा जैविक पद्धतीने नक्कीच जातो. तर इथं तीन गोष्टी मी घेतलेल्या आहेत. एक म्हणजे गोमूत्र, दुसरं म्हणजे वर्मी वॉश आणि तिसरं म्हणजे साबण पाणी. साबणाचा चुरा वापरला आहे, साधा साबण वापरला आहे कपडे धुण्याचा. गोपी नावाचा एक साबण येतो आमच्या इथं, लोकल साबण असतो तो. आणि हे बघा, हे वर्मी वॉश आहे आणि हे गोमूत्र आहे. तर ह्या तिन्हींनी एकतर वर्मी वॉशने झाडांना चकाकी मिळते छान, गोमूत्राने पेट्स जे काही मावा वगैरे आहे ते कंट्रोल होतात. आणि साबण हा दोन प्रकारचं काम करतो. एक म्हणजे हा स्टिकरचं पण काम करतो साबण पाणी, आणि दुसरं म्हणजे हा माव्याला संपवायचं पण काम करतो. तर या तिन्हींचं मिश्रण वापरून मी या ठिकाणी माव्याला कंट्रोल केला आहे आणि तो कंट्रोल झाला आहे खरं तर. आज मी पुन्हा एक पंप घेतो आहे. तर गोमूत्र घेताना तुमच्या शेतात कुठलं पीक आहे त्यानुसार घ्यावं. म्हणजे आता मी तुरीवर मारतो आहे हा, खरं तर तुरीवर मावा आला आहे आणि दुधीवर पण आला होता, तर मी त्याला कालच मारलं, तर त्याच्यावरती मावा कमी झालेला आहे. तर मी 1 लिटर गोमूत्र आणि अर्धा लिटर वर्मी वॉश घेतो आणि साबण पाण्याचा जो चुरा आहे त्यात साबण मी 30 ग्रॅम टाकलेला आहे आणि त्याचं पाणी केलं 1 लिटरमध्ये. तर मी आता याचा स्प्रे घेणार आहे. तर जर तुम्हाला काही अडचणी असतील आणि मावा वगैरे जात नसेल, चिक्का जात नसेल, कापूस म्हणा किंवा कुठल्याही तुमच्या भाजीपाल्यावरचा किंवा जिथं कुठं मावा आला असेल, तर हा मावा नक्कीच कंट्रोल होईल तुमचा. तर एकदा हा स्प्रे घेऊन बघा. धन्यवाद.